हरिओम, नमस्ते. आज आपण सकाळी उठल्या उठल्या कोणते व्यायाम प्रकार करू शकतो ते बघणार आहोत. उठल्या उठल्या आपले स्नायू आणि सांधे थोडे आखडलेले असतात, त्याच्यामुळे जे काही आपण एक्झरसाइज करणार आहे ती सावकाश आणि संथ गतीने करायची. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा उठताना डाव्या किंवा उजव्या कुशीवर वळायचे आणि सावकाश हाताचा आधार देऊन उठायचे. साधी मांडी घालून बसायचे, जेवढं ताट बसता येते तेवढं बसायचे. सगळ्यात पहिल्यांदा भूमातेला वंदन करणार आहोत, कारण दिवसभर ती आपला भार सहन करणार आहे आणि आपण जे काही चांगलं काम करणार आहे त्याच्यासाठी ती भक्कम आधार, भक्कम पाया आपल्याला देणार आहे. चला आता सुरुवात करूया. मानेपासून सुरुवात करायची आहे. मान हा सेन्सिटिव्ह पार्ट आहे, त्याच्यामुळे एकदम सावकाश सुरुवात करायची आहे. सावकाश पुढे मागे, पुढे मागे, पुढे आणि मागे. आता डावीकडे आणि उजवीकडे फिरवायचे. 1 2, जेवढं शक्य होईल तेवढं करायचे. साधारणतः 5-6 काउंट आपण करणार आहोत. 4 5 आणि 6. सरळ. आता कान खांद्याजवळ नेण्याचा प्रयत्न करायचा आहे. 1 2 3 4 5 6. जे रोज व्यायाम करतात ते सहज ही हालचाली करू शकतात, परंतु ज्यांचे स्नायू सांधे जास्त आखडलेले असतील त्यांना जरा त्रास होऊ शकतो, त्याच्यामुळे कमी काउंट करा. आता मान रिलॅक्स झाली आहे, शोल्डरसाठी करूया. हाताची बोटे खांद्यावर ठेवायची आणि खांद्यातून हात गोल फिरवायचा आहे. जेवढं शक्य होईल तेवढं करायचं आहे. पूर्ण गोल फिरत नसेल तर फक्त पुढे आणि मागे, पुढे मागे. ज्यांचा पूर्ण गोल फिरत असेल त्यांनी गोल फिरवा. 6 काउंट साधारणतः करायचे.
रिलॅक्स. नंतर हात सरळ करायचे, खांद्याच्या रेषेमध्ये सरळ आणि तळवे छताच्या दिशेने. हात कोपरातून बेंड करायचे. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. जर हात जास्त दुखायला लागले तर 2-3 काउंट केले तरी चालेल. त्याच्यानंतर बोटांच्या हालचाली करायच्या आहे. 1, बोटे पूर्ण उघडायची. 2, 3, 4, 5 आणि 6. हाताची मूठ करायची आणि मनगटातून हात गोल फिरवायचे. 1, 2, 3. उलट दिशेने. 1, 2 आणि 3. हातांसाठी करून झाले आहे. आता कमरेसाठी. हा हात गुडघ्यावर ठेवणार आहे, दुसरा हात मागे आणि कमरेतून जेवढं फिरता येईल तेवढं फिरायचे आणि मागे बघायचे. 1, सावकाश करायचे. 2, 3, 4, 5 आणि 6. आता एक हात जमिनीवर ठेवायचा आहे आणि दुसरा हात बाजूने वर घ्यायचा आहे. 1, 2, जेवढं शक्य होईल तेवढं वाकायचं आहे. 3, 4. हे व्यायाम प्रकार कोणीही करू शकतं, वयोवृद्ध माणसांपर्यंत. 5, 6. आता पाय समोर सरळ करायचेत. जर तुमची गादी खूप मऊ असेल तर गादीवर हे व्यायाम प्रकार करू नका. साधारणतः कडक पृष्ठभागावर बसायचे.
जेवढं शक्य होईल तेवढं पाठ सरळ ठेवायचे, हात बाजूला, पाय जुळवून घ्यायचे. आता पायाच्या बोटांपासून सुरुवात करायची. बोटं पायाची पूर्ण ताणायची आणि जवळ घ्यायची, ताणायची आणि जवळ घ्यायची. सुरुवात करूया. बोटांना ताण द्या, जवळ, ताण द्या, जवळ. 6 काउंट करायचे. जवळ, ताण द्या, जवळ, ताण द्या, जवळ, ताण द्या आणि जवळ. रिलॅक्स. आता पाय घोट्यातून पुढे मागे करायचे. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. रिलॅक्स. आता पाय घोट्यातून गोल फिरवायचे, 3दा सरळ आणि 3दा उलट दिशेने. 1, जेवढं शक्य होईल तेवढं करायचे. 2, 3, उलट दिशेने. 1, 2 आणि 3. आता गुडघ्यांवर सावकाश हात ठेवायचे, पाय जोडून ठेवायचे. आता गुडघे आपण वर खाली करणार आहे, पण टाचा जागेवरच ठेवायचे, टाचांची जागा बदलायची नाही. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. आता कमरेतून पुढे मागे व्हायचे. पाठ सरळ ठेवायचे, पोटामध्ये असं वाकवायचं नाहीये, पाठ सरळ ठेवूनच पुढे मागे व्हायचे. हात खांद्याच्या रेषेत सरळ. 1, जेवढं शक्य होईल तेवढं. 2, 3, 4, 5 आणि 6. रिलॅक्स. अशा प्रकारे आपण मानेपासून पायाच्या बोटांपर्यंत सगळे आखडलेले स्नायू आणि सांधे मोकळे केलेले आहेत. तर सकाळी उठल्यावर सगळे हे व्यायाम प्रकार करू शकतात.